आता पाहूया वेस्टीजचं ॲग्री एटी टू. बघा, हे नॉन आयोनिक आयन आहे आणि हे सिलिकॉन बेस आहे. हे नॉन आयोनिक आयन का आहे? ना हे केमिकल आहे, ना हे जैविक आहे, ना हे म्हणजे कशाचा मोडत नाही. हे ज्याच्यासोबत टाकलं त्यासोबत चांगलं काम करतं. Non ionic ion. आता बघा हे काम कसं करतं, हे सिलिकॉन बेस आहे. हे ज्या पेशी असतात या पेशीला सिलिकॉनचं आवरण देतं. बघा या पद्धतीने हे जे ब्लॅक आहे त्या पद्धतीने हे सिलिकॉनचं आवरण देतं आणि सिलिकॉनचं आवरण दिलं तर ह्या पेशी ऍक्टिव्ह होतात. त्याचबरोबर काही कण जे असतात जमिनीमध्ये त्या कणाला हे काय करतं, आवरण सिलिकॉनचं देतं. जेव्हा हे पानावर जातं, पानाच्या पेशीला जेव्हा हे सिलिकॉनचं आवरण देतं तेव्हा क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं आणि पान हिरवेगारपणा, पानाचा जो हिरवेगारपणा येतो आणि पानाचा प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो. प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढला की पानं जास्त अन्नद्रव्य उपलब्ध झाडाला करून देतात, त्यामुळे झाडाची ग्रोथ चांगली होते. त्यामुळं फवारणीमध्ये जेव्हा आपण याचा स्प्रे घेतो तेव्हा क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं. दुसरा फायदा असा आहे की सिलिकॉनचे काय फायदे बघा, याच्यामध्ये सिलिकॉन आहे आणि हे सिलिकॉन बुरशीचे जीवाणू जे असतात त्याला नष्ट करण्याचं काम करतं काही प्रमाणात. त्याचबरोबर रोगास बळी पडत नाही. हे जे हे आहे म्हणजे सिलिकॉन जेव्हा आपण पानावर टाकतो तर ते पानं रोगाला बळी पडत नाहीत, कारण त्याच्यामध्ये एवढे स्ट्रॉंगनेस येतं तर हे पानावर वेगवेगळे जे रोग असतात ते येत नाहीत. त्याचबरोबर जास्त इलेक्ट्रिक चार्ज असल्यामुळे ते चिटकून बसतं, पानाला जे औषध आहे ते चिटकवण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर नायट्रोजन जे आहे लिचिंग होतं बघा, नायट्रोजन जमिनीमध्ये आपण जेव्हा बघतो की नायट्रोजन टाकला की आठ दिवसामध्ये ते संपून जातं किंवा पाण्यासोबत नायट्रोजन वाहून जातो, त्याला नायट्रोजन लिचिंग म्हणतो आपण. ते नायट्रोजन लिचिंग होण्यापासून वाचवते. म्हणजे आपण टाकलेला युरिया असेल किंवा आपला वेगवेगळ्या प्रकारचा जो नायट्रोजन असतो तो जर आपण टाकला, अमोनिकल नायट्रेट जे असते हे जर टाकलं तर हे वाहून जात. तर वाहून न जाऊ देता त्याला पकडून ठेवण्याचं काम म्हणजे चिलेटिंग एजंट जसे अन्नाला पकडून ठेवतात त्याच प्रकारचं हे चिलेटिंग एजंटचं काम करतं, त्या नायट्रोजनला पकडून ठेवतं. त्याचबरोबर फॉस्फरसची उपलब्धता चाळीस टक्क्यांना वाढवतं. बघा, फॉस्फरस जमिनीमध्ये पडून असतो आणि या जमिनीमध्ये पडलेल्या फॉस्फरसला ऍक्टिव्ह करत असतो. आता ऍक्टिव्ह कसा करतो बघा, जेव्हा तुम्ही agri eighty two खताला लावता ते खताला काय करतं, न्यूट्रल करतं. किंवा खताला नाही लावलं पण तुम्ही जमिनीत सोडलं, जेव्हा जेव्हा तुम्ही agri eighty two जमिनीवर सोडतात तेव्हा ते खताला न्यूट्रल करतं आणि खताला न्यूट्रल केलं की त्यातला भार संपतो आणि ते पिकाला उपलब्ध होतं. म्हणून फॉस्फरसची उपलब्धता चाळीस टक्के हे agri eighty two करत असतं. त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढवते.
जे सिलिकॉनमुळे.
मित्रांनो, तत्पूर्वी शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा आणि शेतकऱ्याला अधिक माहिती व्हावी, शेतकऱ्याला क्रॉप डॉक्टर बनवता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला जीवाणू खते आणि त्यांचा वापर, कोणते जीवाणू खते कधी वापरायचे, त्याचबरोबर रासायनिक खते कोणते खतं कशामध्ये मिक्स करायचे, कशामध्ये मिक्स करायचे नाही, <clears throat> त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंट, त्याचबरोबर, अ, चुनखडी जमिनीचे व्यवस्थापन आणि हार्मोन्सचा वापर करून कमी खर्चामध्ये फवारणी व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दलचा हा तीन दिवसाचा कोर्स आहे. दोनशे नव्याण्णव रुपये या कोर्सची किंमत आहे. ज्यांना हा कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेला नंबर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल.
दुसरं आहे वेस्टीजचं ॲग्री एटी टूचं, दुसरं आहे नॉन आयोनिक आयन आहे. हे औषधासोबत चालतं, मग ते केमिकल असो किंवा जैविक असो, दोन्ही औषधासोबत चालतं. हे माती उपचारामध्ये याचा खूप मोठा रोल आहे. खतासोबत चालतं, तणनाशकासोबत चालतं आणि सगळ्यात महत्वाचं औषध सोबत कसं चालतं ते पाहूया. बघा, औषध सोबत टाकलं तुम्ही, हे ऍक्टिव्हेटर म्हणून काम करतं, जी औषधीचा पॉवर वाढवतं. दुसरं आहे स्प्रेडर म्हणून काम करतं, म्हणजे जी औषधी आहे ती पानावर पसरवण्याचं काम करतं, म्हणजे पूर्ण पानानं हे औषध पसरवतं. त्याचबरोबर हे बूस्टर आहे, म्हणजे जर तुम्ही खतासोबत टाकलं खताला बूस्ट करतं, तुम्ही पाण्यासोबत टाकलं पाण्याचा पॉवर वाढवतं, पाण्यामधल्या औषधासोबत टाकलं औषधाचा वापर वाढवतं, पण ज्यासोबत टाकलं त्याचा पॉवर वाढवतं, म्हणजे बूस्टरचं काम करतं. हे वेटर म्हणून काम करतं. वेटर म्हणून काम कसं करतं, तुम्ही टाकलेली खते जर आपण वॉटर सोल्युबल खतासोबत टाकलं तर त्या खताला वाहून मुळापर्यंत नेतं, म्हणजे वेटरचं काम करतं. तुम्ही टाकलेल्या औषधाला पानाच्या नसा नसामध्ये नेऊन घालतं, म्हणजे हे वेटरचं काम करतं. त्याचबरोबर हे मिक्स करण्याचं काम करतं. तेल असते आपलं तेल, ते तेल जर तुम्ही पाण्यावर टाकलं तरंगतं, बरोबर आहे. हा डेमो करून बघा तुम्ही घरी गेल्यावर, तेल हे पाण्यावर तरंगतं, पण त्या पाण्यावर एक थेंब तुम्ही ॲग्री एटी टू टाका की तुम्हाला नष्ट झालेलं दिसतं. आणि काचेचा ग्लास असेल तर डवळा, तुम्हाला काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला कुठंच ते दिसणार नाही तरंगताना, आणि जमिनीमध्ये आपल्या ज्या पाण्यामध्ये पूर्ण मिक्स झाले तुम्हाला दिसेल. हा त्याचा डेमो आहे. म्हणजे हे मिक्सचर सुद्धा आहे. बरेचसे जे जीवाणू सॉरी बरेचसे जे बुरशीनाशक आहेत ते पाण्यामध्ये विरघळत नाही, जसं की एम पंचेचाळीस, बावीस टीम हे पाण्यामध्ये एकदम मिक्स होत नाही, त्याला फार हलवावं लागतं, नंतर कुठंतरी ते मिक्स होतात आणि शेवटी शेवटच्या पंपाला पडतात किंवा सुरुवातीला पडून जातात. तर हे जे आहे, हे जे मिक्स होणार न होणारे जे बुरशीनाशक आहेत त्याला मिक्स करण्यासाठी हे आपलं मिक्सर म्हणून काम करतं.
त्यानंतर बघा माती उपचारामध्ये याचं काम कसं आहे. बघा मातीला तुम्ही दिलं आणि खताला दिलं, जेव्हा तुम्ही मातीमध्ये टाकता तेव्हा माती हे ऋणभार असतं, खत हे धनभार असतं. आणि जेव्हा तुम्ही या माती धन आणि ऋण एकत्र येतं तर माती कडक बनते. पण जेव्हा तुम्ही माती कडक बनली तेव्हा एक लॉस काय होतो, जीवाणूची संख्या कमी होते, कारण जीवाणूला ऑक्सिजन मिळत नाही. दुसरा लॉस काय होतो, पांढरी मुळं हे पांढऱ्या मुळाचा ऱ्हास होतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही जर ॲग्री एटी टू सोबत जर हे टाकलं, ॲग्री एटी टू जमिनीमध्ये सोडलं, माती ऑलरेडी ऋण आहे, तिला ऋण करण्यासाठी जे खत आपण टाकतो त्या खताला पण ऋण करून टाकते. म्हणजे याचा परिणाम काय होतो की माती भुसभुशीत होते आणि जेव्हा माती भुसभुशीत होते तेव्हा ऑक्सिजन खेळता राहतो, जीवाणू चांगले वाढतात, पांढरी मूळ सुद्धा वाढते. म्हणजे जर तुम्हाला हे जर माती उपचारामध्ये आपण वापरलं तर हे माती उपचारामध्ये खताला न्यूट्रल करून खताला जो भार असतो तो कमी करतो आणि ते खत पिका आपल्या याला पिकाला उपलब्ध करून देतं. त्यानंतर दुसरं आहे मातीमध्ये वापरण्याचे काय फायदे आहेत बघा. पाणी साचलेलं जे पाणी आहे त्यामध्ये तुम्ही जर वापरलं तर हे सर्व पाणी आटते. त्याचबरोबर बघा आपण जेव्हा बघतो की पावसाचं पाणी हे सात इंचापेक्षा खाली खोल जात नाही आणि काळ्या जमिनीमध्ये तर खूपच कमी त्याचा रेशो असतो. मुरमाड जमिनीमध्ये तर हे खाली खूप खोल जातं, पण काळ्या जमिनीमध्ये पाणी खाली जात नाही तर वाहून जातं. आता हे वाहणारं जे पाणी आहे याला थांबवण्यासाठी आपल्याला काय करायचंय, ॲग्री एटी टूचा वापर करायचा आहे. आणि ॲग्री एटी टूचा वापर तुम्ही केला की हे काळ्या जमिनीमध्ये सुद्धा पाणी हे जवळपास सोळा ते अठरा इंचापर्यंत खोल घेऊन जातं आणि त्यामुळं वापसा कंडिशन चांगली राहते. बघा म्हणजे झाडाची मुळं जे खोलवर गेलेली आहेत, आता बघा बऱ्याच ठिकाणी काय होतं, काळ्या जमिनीमध्ये खालच्या याला पाणीच मिळत नाही आणि मुरमाड जमिनीमध्ये खोल पाणी निघून जातं. म्हणजे खोल जाणारं पाणी थांबवून ठेवतं आणि जमिनीमध्ये न घुसणारं पाणी जमिनीमध्ये घालतं, म्हणजे हे दुहेरी रोल बजावत असतं. त्यामुळं माती जी आहे मातीची सुपीकता वाढते आणि मातीसोबत जेव्हा तुम्हाला द्यायचंय दोनशे ते अडीचशे एम एल तुम्ही माती उपचारामध्ये याचा वापर करू शकता. त्यानंतर बघा खतासोबत याला वापरायचं आपल्याला, तर खत लवकर विरघळतं, त्यामुळं पिकास लागू लवकर होतं. म्हणजे जवळपास अठ्ठावीस ते पंचेचाळीस दिवसाचा जो कार्यकाळ असतो त्यावरून तो दहा ते पंधरा दिवसावर येतो. म्हणजे आपला स्फुरद आणि पालाश हे अठ्ठावीस ते अठ्ठावीस दिवसांनी लागू होतात आणि नव्वद दिवसापर्यंत त्याचा रिझल्ट मिळतो. मग हे अठ्ठावीस दिवस जे कार्यकाळ आहे त्याचा कार्यकाळ कमी करतो जेव्हा हे आपण खताला लावून खताला पेरतो. बघा जमिनीवर जे खते आहेत ते पाण्यासोबत वाहून जातात, जसे युरियासारखे खतं युरियाला पकडून ठेवतो, ते हवेत उडून जातो युरिया, त्याला हवेत उडून न जाता त्याला एक आवरण तयार करतो. त्याचबरोबर युरियावर उष्णतेचे जे काही परिणाम होतात ते सुद्धा होऊ देत नाही. ॲग्री एटी टू मुळे त्या सगळ्या गोष्टी रोखल्या जातात आणि खत वाया जात नाही. म्हणजे तुम्ही टाकलेली खतं आपण बघितलं की खूप कमी प्रमाणामध्ये लागू होतात, तर ॲग्री एटी टू लावलं की त्याचा हे वाढतो.
खताची कार्यक्षमता वाढते आणि खत जास्त लागू होतात. आता याला किती वापरायचंय? एका गोणीला म्हणजे पन्नास किलोची जी गोणी आहे, बोरी आहे, हिला शंभर एम एल ते पावडर फॉर्म मध्ये असेल तर दीडशे एम एल आणि दाणेदार फॉर्म मध्ये असेल तर शंभर एम एल लागतं. आणि जेव्हा तुम्ही दाणेदार फॉर्म मध्ये हे याला लावता तेव्हा हे पेरताना कधीच बेरत नाही, एकमेकाला चिपकत नाही, असे एकदम गुळगुळीत दाणे राहतात. त्यामुळे असं बरंच जणांना वाटेल की सर आता हे लावल्यानंतर चिखल होईल का, गाळ होईल का, असं काही होत नाही. फक्त प्रमाण एवढं ठेवा आणि जास्त टाकल्यावर चिखल होणारच आहे. त्यामुळे प्रमाण हे पावडर फॉर्म मध्ये असेल तर दीडशे एम एल आणि दाणेदार फॉर्म मध्ये असेल तर शंभर एम एल पुरेपूर आहे. त्याचबरोबर तणनाशकासोबत जर आपण वापरलं agri eighty two तर हे तणनाशकाला जमिनीमध्ये बारा ते अठरा इंचापर्यंत खोल घेऊन जातं आणि बारा ते अठरा इंचामध्ये जे असलेली तणाचं बी आहे त्या बियाला नष्ट करण्यात, त्या कोमाला नष्ट करतं. त्याचबरोबर तणनाशकामध्ये जे, जे आपल्या झाडाला तणनाशक जे आहे ते चिटकून ठेवतं, म्हणजे त्या पालाला ज्या, ज्याला, ज्याला आपल्याला मारायचंय त्याला आपण चिटकून ठेवतं. काही प्रमाणात हे आपल्या झाडाला पण परिणाम करतं. असं नाही की बा फक्त तणाला चिटकतं आपल्याला चिटकत नाही, असं नाही, आपल्या चांगल्या पिकाला पण चिटकतं. काही, अं, काही वेळेस जर प्रमाण जास्त झालं तर तुम्हाला याचा दुष्परिणाम सुद्धा पाहायला मिळतो. म्हणजे कसं, जर तुम्हाला सांगितलं की बा एवढ्या एकरला एवढं वापरा आणि तुम्ही जर त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण वापरलं तणनाशकाचं, कारण हे ऑलरेडी त्या तणनाशकाचा पॉवर वाढवतो आणि तुम्ही जास्त प्रमाण मा-, वा-, वापरलं तर शंभर टक्के तुमचं पीक सुद्धा जळून जाऊ शकतं. त्यामुळे हे वापरताना काळजी घ्या, कारण हे खूप महत्वाचं आहे. आणि जे तुमचं प्रमाण आहे तणनाशकाचं त्यापेक्षा पंचवीस टक्के प्रमाण कमी घ्यायला लावा, तरी त्याला रिझल्ट चांगला मिळतो. आता बघा याची जी पॅकिंग आहे, पहिली पॅकिंग जी आहे शंभर एम एल मध्ये आहे. हे तीनशेचा गट्टू असतो एक, म्हणजे तीनशे शंभर शंभर एम एल चे तीन हे असतात, ते तुम्ही फोडून देऊ शकता प्रत्येकाला. त्यानंतर पाचशे एम एल चा असते एक आणि एक असतं पाच लिटरचं. आता शंभर एम एल चा गट्टू हा तीनशे तीस रुपयाला आहे, पाचशे एम एल चारशे पन्नासला आहे आणि पाच लिटरचं जे आहे हे छत्तीसशे रुपयाला आहे. आणि या ॲग्री एटी टू मध्ये एक नॉन सिलिकॉन मध्ये आहे, ते पाचशे रुपयामध्ये पाचशे एम एल आहे आणि पाच लिटरची जी कॅन आहे ती पाच लिटरची कॅन ही चार हजार रुपयाला जाते. म्हणजे एक सिलिकॉन बेस आणि एक नॉन सिलिकॉन. नॉन सिलिकॉन थोडं घट्ट आहे आणि सिलिकॉन थोडं पातळ.